नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एखादा व्यक्ती शारीरिक दिव्यांग असला तर त्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. मात्र त्याच व्यक्तीनं जर कुठेही न खचून जाता, न हरता जर एक आदर्शवत काम जगासमोर ठेवलं तर कौतुकाची थाप पडतेच. अशाच एक उदाहरण बघायला मिळालं आहे महिलेच्या रूपानं संगमनेर तालुक्यातील साकूर येथील ग्रामपंचायत कार्यालयात. गेल्या 14 वर्षांपासून जीवाचा विचार न करता दररोज ये जा करत साकूर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये क्लर्क म्हणून अरुणा उमाजी गाडेकर या कार्यरत आहेत. शारीरिक दिव्यांग असूनही त्यांना पायानं चालता येत नसलं तरी ते स्वतः काहीतरी करून दाखवायचं हा निश्चय त्यांनी केला आहे. आज त्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एक महत्त्वाची जबाबदारी चोखपणे बजावत आहे. खरोखरच अरुणा गाडेकर यांचा प्रवास बघता डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाही असा हा खडतर प्रवास आहे. दिव्यांग दिनाचं औचित्य साधून DSNews24च्या संपादिका अश्विनी पुरी यांनी थेट अरुणा गाडेकर यांच्याशी बातचीत करत यशोगाथा जाणून घेतली आहे. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. काल दिव्यांग दिन 3 डिसेंबर रोजी साजरा झाला. 3 डिसेंबर 1992पासून जगभरामध्ये दिव्यांग दिन म्हणून साजरा होतो आहे आणि त्याच धर्तीवर आम्ही सर्वत्र दिव्यांग बंधू भगिनींचा शोध घेऊन त्यांच्या संपूर्ण जीवनाचा प्रवास किंवा दिव्यांग बांधवांचा, ज्यांनी आपल्या दिव्यांगाला आपलं दिव्यांग बाजूला ठेवून एक जगासमोर एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व निर्माण केलं आहे किंवा एक आदर्श असं उदाहरण बनल्या अशा दिव्यांग बांधवांचा आम्ही शोध घेऊन त्यांच्या संपूर्ण जीवनाची यशोगाथा किंवा त्यांच्या संपूर्ण जीवनाच्या प्रवासाबद्दल जाणून घेत आहोत. आज आमच्यासोबत आहेत साकूर ग्रामपंचायत कार्यालयातील क्लर्क या पदावर कार्यरत असणाऱ्या, त्या पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या अरुणा गाडेकर मॅडम आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण त्यांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, DSNews24मध्ये आपला खूप खूप स्वागत. मॅडम, आपण एक दिव्यांग आहात, मात्र त्या दिव्यांगत्वाला बाजूला ठेवून आपण साकूर ग्रामपंचायतमध्ये एक क्लर्क या चांगल्या पोस्टवर आपण कार्यरत आहात. कसा हा प्रवास आपला, नेमकी कशा या प्रवासाकडे वळलात आपण?
मी ह्या प्रवासाकडे 1 ऑगस्ट 2010पासून या ठिकाणी कार्यरत आहे. तेव्हापासून या ठिकाणी क्लर्क या पदावर मी काम करत आहे आणि मला हे दिव्यांगत्वामुळं येण्याजाण्यास अडचणी येत होत्या, परंतु त्यावर मात करून मी हा प्रवास केलेला आहे. आणि मी ज्या ठिकाणी राहते ते ठिकाण जवळपास 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणावरून मी प्रथमतः म्हणजे बाह्य वाहनावरून येत होते, परंतु नंतर या ठिकाणी जॉब लागल्यानंतर काही दिवसानंतर मी गाडी घेतली, ती चारचाकी, आणि त्या गाडीवरून येणं जाणं करत आहे.
नक्कीच मॅडम, एक दिव्यांग असून देखील आपण हा प्रवास अगदी चांगल्या प्रकारे तुम्ही पार पाडताय. मात्र दिव्यांग आहेत, मात्र त्याची कुठलीही जीवाची पर्वा न करता किंवा असंख्य अडथळ्यांना सामोरं जाऊन आपण इथपर्यंत पोहोचलास. मात्र इथपर्यंत पोहोचायला आपल्याला काय काय अडथळ्यांना सामोरं जावं लागलं?
इथं येण्याकरिता माझ्याकडं प्रथम कोणत्याही प्रकारचे वाहन नव्हते. मी दुसऱ्यांच्या, अर्थात म्हणजे पहिल्यांदा माझ्या भावाकडे गाडी नव्हती. त्यानंतर जे जे वाहन मिळेल त्या वाहनाने मी ते येऊन जॉब करायचे.
नक्कीच आपण ग्रामपंचायत कार्यालयामध्ये क्लर्क या पदावर कार्यरत आहात. आपल्याला इथे सहकाऱ्यांचं कसं, तुम्हाला कसा सपोर्ट मिळतोय?
इथे सहकाऱ्यांचा मला पूर्णपणे प्रतिसाद आहे, त्यामुळेच मी आज हे काम व्यवस्थितरित्या करू शकते.
नक्कीच. किंवा इथे कार्य करत असताना किंवा इथल्या जबाबदाऱ्या पार पडत असताना आपल्याला काय काय अडथळ्यांना सामोरं जावं लागतं का? किंवा काय काय अडथळे येतात, काय काय संकट असतं आपल्यासमोर?
या ठिकाणी अडथळे जरी निर्माण झाले तरी अधिकारी आणि माझे जे सहकारी ते मला निश्चितपणे मदत करतात.
नक्कीच. आपण एक दिव्यांग असून देखील इथपर्यंत पोहोचलात. मात्र आता आपण भावी पिढीला किंवा मग एक दिव्यांग बांधवांना आपण काय मार्गदर्शन किंवा काय एक संदेश काय द्याल तुम्ही?
मी माझ्या दिव्यांग बांधवांना असा संदेश देईल की आपले शरीर अपंग आहे, परंतु मन अपंग नाही. आपण जर त्या दिव्यांगत्वावर मात करण्याचा प्रयत्न केला, निश्चितच आपल्याला एक मार्ग मिळतो आणि प्रत्येक बांधवांनी काही ना काही मेहनत करून आपली उपजीविका केलीच पाहिजे.
आपण इथपर्यंत पोहोचलात, मात्र घरचं सगळ्या जबाबदाऱ्या देखील पार पाडाव्या लागतात महिला म्हटलं की. त्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत आपण इथपर्यंतचा नेमकी तुमचं कसं दिनचर्या कशी असते आणि इथे आल्यानंतर तुमचं कसं काम असतं?
इथे 9 ते 5 या वेळेमध्ये काम असते आणि त्यानंतर सुट्टी झाल्यानंतर मग घरगुती काम करत असतो.
ओके. ओके. इथे कसा तुम्हाला सपोर्ट मिळतो?
या ठिकाणी प्रथम मला कुठल्याही प्रकारचा जॉब नव्हता अगोदर. मी घरी शिवणकाम करत होते, परंतु श्री शंकर पाटील म्हणे आम्ही सगळे त्यांना आदराने दादा दादा म्हणतो. त्यांनी मला या ठिकाणी क्लर्क या पदावर काम करण्याची संधी दिली आणि त्यामुळे एक आज मी माझे स्वतःचे जीवन एक स्वावलंबी म्हणून जगत आहे.
नक्कीच. खरोखर शंकर पाटील खेमनर यांनी त्यांना एक कामाची संधी देऊन त्यांच्यातील एक गुण ओळखून त्यांना इथपर्यंत त्यांचा हा असा प्रवास खरोखर कौतुकास्पद आहे. आणि त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही आहेत का त्या दिव्यांग आहेत. एक सर्वसामान्य नागरिकालाही लाजवेल असं त्यांचं एक कार्य आहे आणि खरोखर एक सर्वसामान्यांनी देखील त्यांच्याकडून एक आदर्शवत घेण्यासारखं त्यांचं हे उदाहरण आहे. खूप कौतुकास्पद मॅडमची कामगिरी आहे. आपलं शरीर जरी अपंग असलं तरी मन अपंग नाही आहे, हे वाक्य खरोखरच खूपच छान वाटलं ऐकून. मॅडम, खरोखर तुमच्या कार्याला DS न्यूजकडून खरोखर सलाम. आणि अतिशय कुठलीही जीवाची तमा न बाळगता किंवा आपण दिव्यांग आहोत याची कुठलीही लाज न बाळगता किंवा त्या गोष्टीवरती मात करून मॅडम आज इथपर्यंत कार्यरत आहेत किंवा अगदी सर्वसामान्य लोकांच्या बरोबरीने त्या कार्य करताय, याचं खरोखर ही बाब खरोखर कौतुकास्पद आहे. DS news 24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.